Hi friend, मी जमीर शेख, मी अहमदनगर इथून बोलतोय. मला फिशरचा त्रास होता. मग 2015 साली माझं ऑपरेशन झालं आणि त्यानंतर परत 2016 साली मला पुन्हा तकलीफ झाली आणि मी परत एकदा ऑपरेशन केलं. असं दोनदा मी ऑपरेशन केलं, 2015 आणि 2016 साली. तर ते वारंवार ऑपरेशन करून सुद्धा मला त्या फिशरमध्ये काही तकलीफ झाली नाही. संडासला खडा होणे, परत अपचन होणे, संडास साफ न होणे, रक्त पडणे हा त्रास होत होता. त्यामुळे मी 4 वर्ष अक्षरशः पथ्य इतका पाळला तरीही मला फरक पडला नाही. ॲलोपॅथीची औषधं घेतली, होमिओपॅथिकची औषधं घेतली, तरीही मला काही फरक पडला नाही. फक्त आणि फक्त मग नंतरून मला 2021 साली डॉक्टर रामतीर्थे यांची माझी भेट झाली आणि त्यांचं मी ट्रीटमेंट चालू केलं. पहिल्या 3 महिन्यात मला त्यांचं खूप छान असं मला फरक झाला आणि त्यांची ट्रीटमेंट आणि त्यांचे पथ्य एवढे सुंदर आहेत की मला म्हणजे जे मी वांग झालं, बटाटे झाले हे खात नव्हतो, तर ते मी आज ते सगळ्या गोष्टी नॉनव्हेज नव्हतो खात, तर ते मी ह्या गोष्टी खायला लागलो आणि माझी तब्येत पण अशी बरी वाटू राहिली. नाही तर पहिले पाईलच्या त्रासामुळे माझं मन नाही लागणं, चिडचिडेपणा हे सगळं मला जाणवत होतं. आज मी त्यांची ट्रीटमेंट घेतोय, त्यांचे पथ्य पाळतोय, त्यामुळं मला आज खूप याने त्यांचा मी आभारी आहे का त्यांनी देवाने त्यांच्या हातात एक चमत्कारी शक्ती दिली आणि खूप छान ट्रीटमेंट आहे. तर तुम्हाला जर त्रास असेल पाईलचा, भगंदरचा, मुळव्याधचा, तर तुम्ही नक्की ट्राय करा त्यांना सर. Okay, bye.